नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य पेपर या ठिकाणी आपण घेतलेला आहे. या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा पेपर सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व PDF पाठवल्या जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये दारूबंदी नाही? बघा, पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये दारूबंदी नाही? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी ब राहील, भंडारा या जिल्ह्यामध्ये दारूबंदी नाही. बघा, ऑप्शन क्रमांक ब या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? बघा, आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे संस्थापक पुढीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक अ राहील, श्री श्री रविशंकर हे आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे संस्थापक आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारताने तयार केलेले लाईट कॉम्बॅक्ट एअरक्राफ्ट पुढीलपैकी कोणता आहे? भारताने तयार केलेले लाईट कॉम्बॅक्ट एअरक्राफ्ट पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी ड राहील, तेजस हे भारताने तयार केलेले लाईट कॉम्बॅक्ट एअरक्राफ्ट आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, रामटेक तालुक्यामध्ये पुढीलपैकी कोणता तलाव, नागपूर जिल्ह्यामध्ये रामटेक या तालुक्यामध्ये पुढीलपैकी कोणता तलाव आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी क राहील, ऑप्शन क्रमांक क या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, गोसीखुर्द हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा, गोसीखुर्द हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी अ राहील, वैनगंगा या नदीवर गोसीखुर्द हे महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, GST मध्ये 5% पुढीलपैकी कशासाठी असते? बघा, GST मध्ये 5% हे पुढीलपैकी कशासाठी असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क राहील, GST मधले 5% हे सेवांसाठी, म्हणजे ऑप्शन क्रमांक क या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, महाराष्ट्राचा पहिला मेगा फूड पार्क पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू झाला? महाराष्ट्र राज्यामधला पहिला मेगा फूड पार्क पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू झाला होता?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क राहील, महाराष्ट्राचा पहिला मेगा फूड पार्क हा सातारा या ठिकाणी तो सुरू झाला होता. प्रश्न क्रमांक 8वा बघा, सन 2017मध्ये मिस वर्ल्ड म्हणून पुढीलपैकी कोणाला घोषित केले? बघा, सन 2017मध्ये मिस वर्ल्ड म्हणून पुढीलपैकी कोणाला घोषित केले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ब राहील, मानुषी चिल्लर यांना सन 2017मध्ये मिस वर्ल्ड म्हणून घोषित केले होते. प्रश्न क्रमांक 9वा बघा, मीराबाई चानू या खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मीराबाई चानू या खेळाडू पुढीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ड राहील, वेटलिफ्टिंग या खेळाशी त्या संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 10वा बघा, भारतामध्ये खालीलपैकी कोण मूलभूत हक्काचे बघा पालक असतात? मूलभूत हक्काचे पालक पुढीलपैकी कोण असतात? बघा, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, भारतामध्ये खालीलपैकी कोण मूलभूत हक्काचे पालक असतात? बघा, मूलभूत हक्काचे पालक कोण असतात? तर सर्वोच्च न्यायालय हे मूलभूत हक्काचे ते पालक असतात. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वनामती ही संस्था पुढीलपैकी कोणत्या शहरामधली संस्था? बघा, वनामाती ही संस्था पुढीलपैकी कोणत्या शहरामधली ती संस्था आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो ब राहील, वनामाती ही संस्था नागपूर या जिल्ह्यामधली ती संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तीची नेमणूक पुढीलपैकी कोणत्या सभागृहासाठी बघा करतात? भारताचे राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तींची नेमणूक पुढीलपैकी कोणत्या सभागृहासाठी करतात? बघा, विद्या प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर भारताचे राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तींची नेमणूक हे राज्यसभेसाठी करत असतात. बघा, ऑप्शन क्रमांक क या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15 बघा, भारतामध्ये केंद्रीय माहिती अधिकार अधिनियमन पुढीलपैकी कोणत्या वर्षापासून लागू करण्यात आला? बघा, भारतामध्ये केंद्रीय माहिती अधिकार अधिनियमन पुढीलपैकी कोणत्या वर्षापासून लागू करण्यात आला होता? बघा, सन 2005 पासून भारतामध्ये केंद्रीय माहिती अधिकार अधिनियमन हा लागू करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 16, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा, डिस्कवरी ऑफ इंडिया या बघा Pandit Jawaharlal Nehru Discovery of India या ग्रंथाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पैठण येथील जायकवाडी या जलाशयाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, पैठण येथील जायकवाडी या जलाशयाचं नाव पुढीलपैकी काय आहे? बघा, विद्या प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर जायकवाडी या जलाशयाचं नाव नाथसागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 18 बघा, भारतामध्ये सर्वाधिक कॉफीचं उत्पादन पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होते? भारतामध्ये सर्वाधिक कॉफीचं उत्पादन पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होते?
बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी क राहील, भारतामध्ये सर्वाधिक कॉफीचं उत्पादन हे कर्नाटक या राज्यामध्ये ते होत असते. प्रश्न क्रमांक 19 बघा, खालीलपैकी कोणाला सरहत गांधी या नावाने ओळखले जाते? बघा खालीलपैकी कोणाला सरहत गांधी या नावाने ओळखले जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी ब राहील, खान अब्दुल गफार खान यांना सरहत गांधी या नावाने त्यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 20 बघा, भारतामधली पहिली रेल्वे खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान सुरू करण्यात आली होती? बघा भारतामधली पहिली रेल्वे पुढीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान सुरू करण्यात आली होती? बघा भारतामधली पहिली रेल्वे ही मुंबई ते ठाणे या दोन शहरादरम्यान ती सुरू करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 21 बघा, कोणार्क येथील सुप्रसिद्ध मंदिर पुढीलपैकी कोणतं आहे? बघा कोणार्क येथील पुढीलपैकी कोणते हे सुप्रसिद्ध मंदिर आहे? बघा कोणार्क या ठिकाणी पुढीलपैकी कोणते मंदिर आहे? बघा कोणार्क या ठिकाणी सूर्य मंदिर आहे. बघा ऑप्शन क्रमांक अ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 22 बघा, ग्रामगीता पुढीलपैकी कोणी लिहिली? बघा ग्रामगीता पुढीलपैकी कोणी लिहिलेली आहे? बघा विद्या प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये असतो. बघा ग्रामगीता पुढीलपैकी कोणी लिहिलेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क राहील, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता ही लिहिलेली आहे. प्रश्न क्रमांक 23, ग्रँड मास्टर हा किताब पुढीलपैकी कोणत्या खेळासाठी दिला जातो? बघा ग्रँड मास्टर हा किताब पुढीलपैकी कोणत्या खेळासाठी हा दिला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क राहील, ग्रँड मास्टर हा किताब बुद्धिबळ या खेळासाठी तो दिला जातो. प्रश्न क्रमांक 24, मुंबई हाय हे पुढीलपैकी कोणत्या खनिज उत्पादनासाठी निगडीत आहे? बघा मुंबई हाय हे पुढीलपैकी कोणत्या खनिज उत्पादनासाठी निगडीत आहे? हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न. मुंबई हाय हे पुढीलपैकी कोणत्या खनिज उत्पादनासाठी निगडीत आहे? तर पेट्रोलियम खनिज या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 25 बघा, पुढीलपैकी कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे मधुमेह होतो? पुढीलपैकी कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे मधुमेह होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ब राहील, इन्सुलिन या घटकाच्या कमतरतेमुळे मधुमेह होतो. प्रश्न क्रमांक 26 बघा, रामटेक या ठिकाणी पुढीलपैकी कोणते विद्यापीठ आहे? बघा रामटेक या ठिकाणी पुढीलपैकी कोणते विद्यापीठ आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी क राहील, कवी कुलगुरू कबीरदास संस्कृत विद्यापीठ. ऑप्शन क्रमांक क या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 27 बघा, महात्मा गांधीजींनी भारत छोडोचा नारा पुढीलपैकी कोणत्या वर्षी दिला होता? महात्मा गांधीजी यांनी भारत छोडोचा नारा पुढीलपैकी कोणत्या वर्षी दिला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ड राहील, सन 1942 या वर्षी महात्मा गांधीजींनी भारत छोडोचा नारा हा दिला होता. प्रश्न क्रमांक 28 बघा, पुढीलपैकी कोणता रस्त्याचा प्रकार नाही? बघा पुढीलपैकी कोणता रस्त्याचा प्रकार नाही?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क राहील तालुका रस्ते हा रस्त्याचा तो प्रकार नाही. प्रश्न क्रमांक 29 बघा, भारताच्या मध्यामधून पुढीलपैकी कोणते वृत्त हे गेलेलं आहे? बघा भारताच्या मध्यामधून पुढीलपैकी कोणते वृत्त हे गेलेलं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो भारताच्या मध्यामधून कर्कवृत्त हे गेलेलं आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, सायना नेहवाल पुढीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बघा सायना नेहवाल पुढीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो सायना नेहवाल बॅडमिंटन या खेळाशी त्या संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 31 बघा, सरदार सरोवर हा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? सरदार सरोवर हा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? तर सरदार सरोवर हा प्रकल्प नर्मदा नदीवरचा तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक बघा 33 बघा, भारताचे मिसाईल मॅन म्हणून पुढीलपैकी कोणाला ओळखतात? भारताचे मिसाईल मॅन म्हणून पुढीलपैकी कोणाला ओळखतात? बघा भारताचे मिसाईल मॅन म्हणून डॉक्टर APJ Abdul Kalam यांना भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखतात. पुढचा प्रश्न बघा, दादासाहेब फाळके हा पुरस्कार पुढीलपैकी कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? बघा दादासाहेब फाळके हा पुरस्कार पुढीलपैकी कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? बघा दादासाहेब फाळके हा पुरस्कार चित्रपट या क्षेत्राशी तो निगडीत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सेवाग्राम हे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? बघा सेवाग्राम हे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता सेवाग्राम हे पुढीलपैकी, तर वर्धा या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र पोलीस दलामधलं सर्वोच्च पद पुढीलपैकी कोणतं आहे? बघा महाराष्ट्र पोलीस दलामधलं सर्वोच्च पद पुढीलपैकी कोणतं पद आहे? बघा महाराष्ट्र पोलीस महासंचालक हे महाराष्ट्र पोलीस दलामधलं सर्वोच्च पद आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना शपथ पुढीलपैकी बघा राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना शपथ पुढीलपैकी कोणाकडून दिली जाते? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी ब राहील, राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना राज्यपालांकडून शपथ ही दिली जाते. प्रश्न क्रमांक 38 बघा, झाकीर हुसेन हे पुढीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित? झाकीर हुसेन हे पुढीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? बघा झाकीर हुसेन हे तबला वादक या वाद्याशी ते संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 39 बघा, महाराष्ट्र समृद्धी महामार्ग पुढीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान जातो? महामार्ग महाराष्ट्र समृद्धी महामार्ग पुढीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान आहे? बघा मुंबई नागपूर या दोन शहरादरम्यान समृद्धी महामार्ग आहे. प्रश्न क्रमांक 40 बघा, खालीलपैकी कोणते बघा खालीलपैकी कोणते नागपूरचे वाहन नोंदणी क्रमांक नाही? बघा नागपूरचं बघा पुढीलपैकी कोणतं वाहन नोंदणी क्रमांक नाही? तर MH 37 हे नागपूरचं वाहन नोंदणी क्रमांक नाही. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या सीमा नागपूर जिल्ह्याला जोडून नाही? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या सीमा नागपूर जिल्ह्याला जोडून नाहीत?
बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी ड राहील. या ठिकाणी नागपूर जिल्ह्याला सीमा ह्या जोडून नाहीत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणते एक थंड हवेचं ठिकाण नाही? बघा पुढीलपैकी कोणतं एक विद्यार्थी मित्रांनो थंड हवेचं ठिकाण नाही? बघा यापैकी कोणते एक थंड हवेचं ठिकाण नाही तर अचलपूर हे ठिकाण थंड हवेचं ते ठिकाण नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नागपूर या जिल्ह्यामधून पुढीलपैकी कोणती नदी ही वाहत नाही? बघा नागपूर जिल्ह्यामधून पुढीलपैकी कोणती नदी ही वाहत नाही? तर नागपूर जिल्ह्यामधून मुळा मुठा ही नदी नागपूर जिल्ह्यामधून ती वाहत नाही. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प नाही? बघा पुढीलपैकी कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प नाही? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बरं आहे, काटोल हा औष्णिक विद्युत प्रकल्प नाही. प्रश्न क्रमांक 46 बघा, 1 GB बरोबर पुढीलपैकी किती MB? बघा 1 GB बरोबर पुढीलपैकी किती MB? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ड राहील. ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी ड राहील 1024 MB. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संतोष ट्रॉफी पुढीलपैकी कोणत्या खेळासंबंधीची ट्रॉफी? बघा संतोष ट्रॉफी खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीची ट्रॉफी आहे? संतोष ट्रॉफी. तर संतोष ट्रॉफी फुटबॉल या खेळासंबंधीची ट्रॉफी आहे. प्रश्न क्रमांक 48 बघा, महाराष्ट्र पोलीस द्वारा संचलित पोलीस प्रशिक्षण केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? बघा महाराष्ट्र पोलीस द्वारा संचलित पोलीस प्रशिक्षण केंद्र पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी नाही? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क आहे, जळगाव या ठिकाणी पोलीस प्रशिक्षण केंद्र हे नाही. प्रश्न क्रमांक 49 बघा, घटना समितीचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण? बघा घटना समितीचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 50, जैतापूर हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो? बघा जैतापूर हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? जैतापूर हा अणुविद्युत प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 51 बघा, महाराष्ट्रामधून लोकसभेसाठी किती खासदार निवडले जातात? महाराष्ट्रामधून लोकसभेवर एकूण किती खासदार निवडले जातात? तर महाराष्ट्रामधून लोकसभेवर एकूण 48 खासदार हे निवडले जातात. प्रश्न क्रमांक पुढ, बीबी का मकबरा पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा बीबी का मकबरा पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बीबी का मकबरा हा औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हुजूर साहेब गुरुद्वारा पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये? हुजूर साहेब हा गुरुद्वारा पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर नांदेड या शहरामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक अ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोंडवाना विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामधलं विद्यापीठ? गोंडवाना हे विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामधलं विद्यापीठ आहे?
तर गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली जिल्ह्यामधलं विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक 56 बघा, भारताच्या पहिल्या उपग्रहाचं नाव पुढीलपैकी बघा, भारताच्या पहिल्या उपग्रहाचं नाव पुढीलपैकी काय आहे? बघा, भारताच्या पहिल्या उपग्रहाचं नाव आर्यभट्ट हे भारताच्या पहिल्या उपग्रहाचं नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आवळ्यामध्ये पुढीलपैकी कोणते जीवनसत्व असते? आवळ्यामध्ये तर आवळ्यामध्ये क जीवनसत्व हे प्रामुख्याने असते. प्रश्न क्रमांक 58 बघा, लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? लोणार बघा, लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 59 बघा, महाराष्ट्र बरोबर मुंबई तर मेघालय बरोबर काय? बघा, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे तर मेघालय यांची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? मेघालय या राज्याची राजधानी कोणती आहे? तर शिलाँग मेघालय या राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 60 बघा, ध्वनी प्रदूषण मोजण्याचं एकक पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, ध्वनी प्रदूषण मोजण्याचं एकक पुढीलपैकी कोणतं आहे? तर डेसिबल हे ध्वनी प्रदूषण मोजण्याचं एकक आहे. प्रश्न क्रमांक 61 बघा, लिंबाच्या रसामध्ये पुढीलपैकी कोणते ॲसिड असते? बघा, लिंबाच्या रसामध्ये पुढीलपैकी कोणते ॲसिड असते? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.